या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Pandharpur तालुक्यातील आंबेचिंचोळी ते वडदेगाव या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. नदीचे पाणी वाढल्याने मंगळवेढा ते आंबेचिंचोळी रस्ता बंद झाला. गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार झालेल्या पावसामुळे भीमा नदीला पूर आल्याने त्या पुराचे पाणी आंबेचिंचोळी पुलावरून वाहत आहे आणि मंगळवेढा ते आंबेचिंचोळी हा रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बंद झाला आहे. तसेच आंबेचिंचोळी ते वडदेगाव हा एकच रस्ता गावकऱ्यांना आहे. हा एकच रस्ता वापरावा लागत आहे, जो पावसामुळे अतिशय खराब झाला आहे. सगळीकडे चिखलच चिखल झाला असून त्यामुळे येथील रस्त्यावर येता जाताना महिलांना व विद्यार्थ्यांना अनेक वेळा अपघाताला सामोरे जावे लागले. यामुळे येथील संतप्त नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी सगळी गावकऱ्यांची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आंबे चिंचोळी ते वडदेगाव हा पाच किलोमीटरचा रस्ता पावसाळ्यात वाहतुकीसाठीही बंद होतो, असेही गावकऱ्यांकडून यावेळी सांगण्यात आले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.